Shri Siddheshwar terminal market yard अडत व्यापारी संघाच्या वतीनं अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मोठ्या उत्साहात ध्वजारोहण करण्यात आलं.
Shri Siddheshwar terminal market yard अडत व्यापारी संघाच्या वतीनं सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजीपाला विभाग इथं अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त बाजार समितीचे प्रशासक मोहन निंबाळकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. राष्ट्रगीत म्हणून राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते लाडू वाटप करण्यात आलं. यावेळी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे नूतन प्रशासक मोहन निंबाळकर म्हणाले की, आपल्या बाजार समितीचा जो नावलौकिक झालेला आहे त्यामागे अडते, व्यापारी, शेतकरी, मुनीम स्टाफ, अहोरात्र काम करणारे कष्टकरी, माथाडी कामगार यांचं योगदान आहे. या प्रसंगी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक केदारनाथ उंबरजे, अडत व्यापारी रेवणसिद्ध आवजे, रियाजभाई बागवान, गजानन होनराव, केदारनाथ बिराजदार, शांतवीरप्पा बणजगोळे, महेश ठेसे, वीरेश गाडेकर, मुजीब खलिफा, बी एम बागवान, विनोद पवार, हणमंत बणजगोळे, नागनाथ बडुरे, विजयकुमार तंबाके, वैजीनाथ कदम, शिवानंद भडंगे, भीमा नांदुरे यांच्यासह मार्केट यार्डातील अडते, व्यापारी, शेतकरी, कामगार उपस्थित होते. प्रास्ताविक नेताजी पांढरे यांनी केलं, तर आभार वीरेश गाडेकर यांनी मानले.
सर्व व्यापारी बंधू, सर्व सभासद, सर्व शेतकरी, समाज सोनार, सर्व माथाडी कामगार यांचं अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिनानिमित्त अभिनंदन करतो, स्वागत करतो. आज तसं विचार केला तर आजचा दिवस हा वेगळा विषय काढण्याचा, भाषण करण्याचा माझा तर नाही, पण मी सर्व व्यापारी बंधूंना एवढंच आश्वासन देतो की मी आज आता एक आठ दिवसापूर्वी चार्ज घेतला प्रशासक पदाचा, परंतु आपल्या जी काय मागण्या आहेत, व्यापारी भवनची मागण्या आहेत, परत कांदा मार्केटमधल्या काही सेलवालच्या मागण्या आहेत, त्या सर्व मागण्या मी आपण एकमेकांच्या सहकार्याने हे करू.
आवाज द्या.
कुठल्याही व्यापाऱ्याला त्रास होणार नाही, कुठली अडचण होणार नाही. आपण चर्चेच्या मार्गानं.